Akola जिल्ह्यात आज एक मोठा जन आक्रोश मोर्चा काढला गेला, ज्यामध्ये स्वर्गीय SantoshDeshmukh आणि SomnathSuryavanshi यांच्या हत्येच्या निषेधार्थ सर्व समाज घटक एकत्र आले. या मोर्चात नागरिकांनी SantoshDeshmukh यांच्या मारेकऱ्यांना फाशीची शिक्षा आणि SomnathSuryavanshi यांच्या कुटुंबाला न्याय मिळावा अशी मागणी केली. Akola जिल्ह्यातील जनतेने आज एकत्र येऊन बीड जिल्ह्यातील मस्साजोग गावचे युवा सरपंच स्वर्गीय SantoshDeshmukh यांच्या क्रूर हत्येला न्याय मिळवून देण्यासाठी मोठा मोर्चा काढला. या मोर्चात विविध धर्म, पक्ष आणि जातीय संघटनांचे प्रतिनिधी सहभागी झाले होते. SantoshDeshmukh यांची हत्या केल्यानंतर या प्रकरणात सात आरोपींना अटक करण्यात आली आहे, परंतु मुख्य सूत्रधार वाल्मिक कराड याच्यावर अद्याप गुन्हा दाखल झालेला नाही. या प्रकरणी माजी पालकमंत्री Dhananjaymunde यांच्यावर आरोप होऊन त्यांना राजीनाम्याची मागणी केली जात आहे. मोर्चात SantoshDeshmukh यांचे कुटुंबीयही सामील होते आणि त्यांनी न्याय मिळवण्याची मागणी केली. मोर्चाच्या दरम्यान न्याय द्या, न्याय द्या अशा घोषणांनी वातावरण गाजले. जनतेने मुख्यमंत्री आणि गृहमंत्र्यांकडे त्वरित कारवाईची मागणी केली असून न्याय मिळवण्यासाठी या प्रकरणात योग्य निर्णय व्हावा असा निर्धार व्यक्त केला. आंदोलनकर्त्यांनी त्यांच्या निवेदनात न्याय मिळवण्यासाठी एकजूट दर्शवली आहे आणि जनतेने लोकशाहीच्या मूलभूत तत्वांची रक्षा करण्यासाठी या प्रकरणाला न्याय मिळवून देण्याचे ठरवले आहे.